भुसावळ कोर्टासमोर गोळीबारात दोन तरुण गंभीर जखमी झाले आहेत. शहरातील वर्दळीच्या ठिकाण असलेल्या कोर्ट आवार परिसरात आज दुपारी एकाने केलेल्या गोळीबारात दोन तरुण गंभीर जखमी झाले आहेत. तर हल्लेखोरांनी पाठलाग करण्याच्या प्रयत्नात असलेल्या पोलिसांवर देखील गोळ्या झाडल्याच्या प्रकारामुळे शहरात प्रचंड खळबळ उडालेली आहे. तणावाचे वातावरण असल्याने विशेष म्हणजे हा गोळीबार शहरातील आधी झालेल्या खून प्रकरणाच्या बदल्यात करण्यात आल्याची जोरदार चर्चा शहरात सध्या सुरू आहे. या संदर्भात दुपारी 12 वाजेच्या सुमारास कोर्टाजवळ असलेल्या एका चहाच्या गाडीवर नंदू शालिकराम चावरिया वय 35 व विनोद लक्ष्मण चावरिया वय 34, दोघे राहणार वाल्मिकनगर, जामनेर रोड, भुसावळ हे आपल्या 4 ते 5 मित्रांसमवेत चहा पीत बसले होते. त्याचवेळी दुचाकीवर 4 ते 5 तरुण आले. त्यातील एकाने थेट नंदू व विनोदवर गोळ्या झाडायला सुरुवात केली. नंदूच्या डोक्यात गोळी शिरल्यामुळे तो जागीच कोसळला, तर विनोदला मानेवर गोळी लागल्यामुळे तो गंभीर जखमी झाला आहे. गंभीर अवस्थेत विनोदने घटनास्थळाहून पळ काढत थेट शहर पोलीस स्टेशन गाठले. आरोपी दुचाकीवरून पळून जात असताना police head constable HN Shaikh व खान या दोघांनी त्यांचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, परंतु आरोपींनी या दोघा पोलिसांवर देखील गोळ्या झाडल्या आहेत. सुदैवाने दोघं पोलीस हल्ल्यात बचावले आहेत. आरोपींनी एकूण 4 राऊंड फायर केले. शहर पोलिसांनी लागलीच घटनास्थळावरून धाव घेत जखमी अवस्थेत पडलेल्या नंदूला व विनोदसोबत खाजगी रुग्णालयात दाखल केले. वैद्यकीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार नंदूची तब्येत गंभीर असून त्याला कृत्रिम श्वासोच्छवासावर ठेवण्यात आले आहे. तर विनोदची प्रकृती ढासळल्यामुळे त्याला जळगावच्या एका खाजगी रुग्णालयात रवाना करण्यात आले आहे.